नमस्कार. तर सकाळचे साडेआठ झाले आहेत आणि बाहेर आले तर बघितलं इथे शेण पडलं होतं, तर म्हटलं घ्यावं उचलून, झाडांसाठी रोपांसाठी होईल. तर ते गोळा केलं आणि इथे झेंडूचं आणि सदाफुली आणि ब्रह्मकमळ आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं घातलं. तर बघा हे सदा सॉरी झेंडूचं झाडांना छान फुलं यायला लागली आहेत. आपण एखादं झाड लावतो रो आणि त्याला छान फुलं वगैरे यायला लागली की खूप छान वाटतं नाही? म्हणजे आपण जे मेहनत घेतो त्याला चांगलं वाटतं, त्या मेहनतीला फळ भेटलं असं वाटतं. तर इथे बघा सदाफुलीला पण फुल आलेलं आहे. आणि इथे आम्ही टाकलं होतं भोपळ्याची बी टाकली होती, तर बघा त्याची पण वेल आता वाढायला लागले हळूहळू. तर हे बघा इथे वेलीला एक भोपळा पण आलेला आहे. हा बघा आत्ताशी भोपळा यायला लागलेला आहे. बघू आता कधी कधी येतो पण नंतर तो सुकून जातो वगैरे. बघू आता हा भोपळा कसा होतो. आणि इथे बघा दुसरा पण एक आलेला आहे, दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर हा बघा हा दुसरा भोपळा पण तयार होतो आहे. आणि इथे बघा हे तुळस छान झालेली आहे ते पण. नक्की लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.